M D news, दिशा परिवर्तन.
anilsawant यांचे मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात जनसंपर्क दौरे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे व भैरवनाथ शुगर कार्यकारी संचालक anilsawant यांनी मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागात जनसंवाद दौरे करण्यास सुरुवात केली असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून हे दौरे केले जात असल्याचं त्यांनी सांगितले. anilsawant यांनी मंगळवेढ्याच्या पूर्व भागातील काही गावांचा दौरा केला. मुडवी, उचेठण, बठाण सह या दौऱ्यामध्ये त्यांनी गावातील लोकांनी मतदारसंघात असलेल्या अपेक्षा बोलून दाखवल्या. याशिवाय नवीन बदल हवा आहे हे देखील दिसून येत आहे. ग्रामीण भागातील विचार महाविकास आघाडीला अनुकूल असून तुतारी हाती घेण्याची विनंती ग्रामीण भागातून होत असल्याचं anilsawant यांनी सांगितलंय. येत्या विधानसभेला लोकांनी आशीर्वाद दिला तर नक्कीच पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याचं सांगत गुरुवारी भाळवणी, हाजापूर, डोंगरगाव, पाटखळ या भागात दौऱ्यावर फिरताना बदललेल्या राजकीय परिस्थितीवर लोकांशी बोलता आले. यानुसार त्यांच्या भावना महत्त्वाच्या असून कारखान्याच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी इथून पुढे सक्रिय राहणार असल्याचं सावंत यांनी सांगितले. anilsawant यांनी भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून मंगळवेढ्याच्या दक्षिण भागातील हुलजंती भोसे जिल्हा परिषद गटातील आणि गावात सामाजिक कार्यक्रमाद्वारे गेल्या सहा महिन्यापासून जनसंपर्क करण्यास सुरुवात केली असल्यामुळे त्यांच्याबद्दल लोकात उत्सुकता निर्माण झाली आहे. मागील आठवड्यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांची भेट घेत विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत आग्रही असल्याचे सांगितले. यावर पवारांनी महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाकडे विधानसभा असेल याचं धोरण निश्चित नसल्याचं सांगत यावेळी योग्य निर्णय घेऊ असं सांगितले असून आठवडाभरात माझ्या सामाजिक कार्याचा अहवाल पवार यांना देणार असल्याचं सावंत यांनी सांगितलंय.